नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पंढरपूरमध्ये चक्क मंदिरच गायब झाल्याची घटना घडलेली आहे. देवाचं विश्रांती स्थानच गायब झाल्याचं घटना पंढरपूरमधून समोर आलेली आहे. नेमकं घडलंय काय पंढरपूरमध्ये, देवासोबत नेमकं झालंय काय आणि देवाची विश्रांतीची जागा नेमकी गायब कशी झाली आहे, हेच आपण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन येत राहत असतो. मित्रांनो, Pandharpur Pandharpur म्हटलं की अगदी वारकऱ्यांचं एक भक्तिस्थान आणि वारकऱ्यांचं माहेरघर. अगदी आता पंढरपूर यात्रा निघते, पंढरपूरची वारी चालते आणि अवघ्या गावखेड्यामधून अवघा तरुण वर्ग, म्हातारा वर्ग, वयोवृद्ध वर्ग हे सगळे वर्ग पायी चालतात, पायी चालत जातात, पंढरपूरमध्ये जातात आणि पंढरपूरमध्ये आपल्या विठुरायाच्या चरणाशी नतमस्तक होतात. ज्यावेळेस आपण पाहिलं होतं कोरोनामध्ये कशा प्रकारे कोरोना आला होता, वारी बंद होती, परंतु त्यावेळेस सुद्धा लोकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या स्वतःच्या गावातच दिंड्या काढल्या, भजनं केले आणि आपल्या विठुरायाची प्रार्थना केली. लॉकडाऊनमध्ये अगदी लोक भावनिक झाले होते. ते कशामुळे? तर विठुरायाचं दर्शन हे आपल्याला होणार नाही. विठुरायाचं म्हणजे पांडुरंगाचं दर्शन या वर्षी आपल्याला होणार नाही, कारण आपल्याला तीस वर्ष झालं आपण सतत वारी करतोय आणि मात्र आता या वर्षी या दोन वर्षात वारी होणार नाही म्हणून वारकरी भाविक भावुक झाले होते. मात्र आता पंढरपूरमधून एक समोर घटना आलेली आहे. देवाचं विश्रांती स्थान ज्या ठिकाणी विष्णुपद मंदिर जे की मंदिर आहे त्या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये देव हे विश्रांतीसाठी येतात अशा प्रकारचं तिथं आहे आणि तीच जागा, तेच मंदिर हे पाण्याखाली बुडाल्याची घटना घडलेली आहे. दोन मीटरनं भीमा नदीची पातळी ही वाढलेली आहे आणि या भीमा नदीच्या पातळी वाढल्यामुळे देवाचं विश्रांती स्थान पाण्याखाली बुडल्या बुडाल्यामुळे कुठंतरी विष्णुपद हे मंदिरच तिथून आता गायब झाल्याचं पाहायला मिळते आणि फक्त विष्णुपद मंदिर अशा प्रकारची नावाची पाटी त्या ठिकाणी दिसत आहे.
मित्रांनो, लाखो वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदायाचे लोक, वारकरी आणि खेडेगावातून येणाऱ्या माणसांसाठी आता एक चिंतेची बाब बनलेली आहे, तो म्हणजे पाऊस. कारण पाऊस आपण पाहू शकतो कशा प्रकारे पावसामुळे वेगवेगळ्या घटना घडतायत, वेगवेगळे ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचते आणि ते पाणी साचून वेगवेगळ्या घटना घडून कुठेतरी माणसांच्या जीवाला सुद्धा जीवितहानी, धोका अशा प्रकारच्या घटना त्या पावसामुळे घडायला लागलेल्या आहेत. आणि यातच आता या पावसामध्ये वारकऱ्यांच्या निघणाऱ्या लाखो दिंड्या, लाखो दिंड्यामधून वेगवेगळ्या घटना सुद्धा पाहायला मिळतात. कुणाचं दुखतं, कुणाला काहीतरी वेगळीच घटना होते आणि त्यातून सुद्धा वारकरी मार्ग काढतात, चालत जातात आणि पंढरपुराच्या पाया पडतात. त्यामुळे कुठंतरी भीमा नदी आता पातळी वाढवते, आपलं रूप दाखवते आणि वारकऱ्यांना एक प्रकारे साद घालते की तुम्ही कधी येताय. कारण वारकरी जे असतात ती भीमा नदी किंवा पंढरपुराचे सगळे माहेर घराचे सगळे लेकरं आहेत, विठुरायाचे हे सगळे लेकरं आहेत आणि हे लेकरं आपले कवा येत आहेत अशा प्रकारचं भीमा नदी एक प्रकारे बोललं जात आहे. कारण भीम देवाचं मंदिर हे तिथून गायब झाल्याचं पाहायला मिळालं. कारण पाण्याची पातळी एवढी वाढलेली आहे की सगळं मंदिर हे पाण्याखाली बुडून गेलंय आणि त्यामुळे कुठंतरी विष्णुपद ज्या ठिकाणी देव आराम करायला, विश्राम करायला मार्गशीर्ष महिन्यामध्ये येतात अशा प्रकारचं सांगितलं जाते, तेच मंदिर आता पाण्याखाली बुडाल्यामुळे नेमकं देव आराम हे करायला तिथे येतील का नाही आणि या माग घडण्यामागचं कारण नेमकं काय असू शकतं हे सुद्धा देवालाच माहिती. कारण आता आपण पाहू शकतो वारकरी संप्रदायानं जो काही मोठा संप्रदाय निर्माण केला आहे त्या ठिकाणी बांधकाम व्हावं असे वारकरी संप्रदायाची इच्छा होती, मात्र अजून सुद्धा मोठ्या प्रमाणात सुविधा, सुखसुविधा पंढरपूरमध्ये झालेल्या नाहीत आणि त्या लवकरच आता पंढरपूरमध्ये होतील अशा आशा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या घटनेबद्दल आणि देवाच्या विश्रांतीच्या मंदिराबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.